नमस्कार, मी निखिल पोफळे चॅनलच्या एका नवीन कोऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण भटकंती करायला आलो आहे आणि आजची भटकंती असणार आहे आपली लोणावळा भागामध्ये आणि किल्ल्याचं नाव आहे Rajmachi. तर हा व्हिडिओ दोन भागामध्ये येईल. पहिला किल्ला असणार आहे आपला श्रीवर्धन म्हणजे आपला किल्ला क्रमांक 45 आणि दुसरा किल्ला असणार आहे श्री मनरंजन म्हणजे किल्ला क्रमांक 46. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथं कसं यायचं, इथला रोड कसा आहे, इथला इतिहास, इथं राहायचं प्यायचं किंवा ह्या किल्ल्यामध्ये तुम्हाला काय काय बघायला भेटेल या सर्व गोष्टी सांगणार आहोत. तर लोणावळा सोडल्यानंतर आपण त्या रोडने Rajmachi कडे येतो आणि इथं आल्यानंतर तुम्ही एका बोर्ड भेटतो तुम्हाला. तो बोर्ड जर तुम्ही नीट बघितलात तर एक आहे तो उदेवाडीला जातो आणि एक Rajmachi किल्ल्याला जातो. तिथं कन्फ्युजन न होता Rajmachi गावाकडे या बाजूने आपल्याला डाव्या बाजूने खाली जायचं आहे आणि उजव्या बाजूने हा उदेवाडीला जातो. एक तासाभरचं ट्रॅव्हलिंग आपण लोणावळा ते Rajmachi या गावाच्यापर्यंत केलं आणि त्या बेस विलेजला येऊन मी पोहोचलो आहे. तर पाठीमागे बेस विलेज आहे, तिथे आम्ही आमच्या गाड्या पार्क केल्यात. गाड्या पार्क करण्यासाठी प्रॉपर जागा आहे आणि ह्या किल्ल्याकडे आपण जायचं आहे. किल्ल्याचं नाव आहे श्रीवर्धन किल्ला. आपला आजचा पहिला किल्ला आणि माझ्या लिस्टमधला 45वा किल्ला म्हणजे 45वाला किल्ला. तो लोणावळ्यामधून येणारा हा मार्ग आहे जो बाईकसाठी एकदम सोयीस्कर आहे, कारसाठी मात्र थोडासा डिफिकल्ट असू शकतो. त्यानंतर इथे पुढे गेल्यानंतर हे आपलं गाव लागतं आणि पुढे न जाता आपल्याला इथून या मार्गाने, पायरी मार्गाने या किल्ल्याकडे जावं लागेल. ट्रेकला सुरुवात केल्यानंतर पहिल्यांदा आपल्या डाव्या बाजूला एक गुहा लागते. या तीन गुहा तुम्हाला बघायला भेटतात आणि बऱ्यापैकी पाण्याचा सोर्स आहे इथे.
गडाच्या पायथ्याशी तुम्हाला पहिल्यांदा काळ भैरवनाथाचं मंदिर बघायला भेटतं, त्याचं आपण आता दर्शन घेऊन आलो होतो आतमध्ये. आणि त्या साईडला या बाजूला श्रीवर्धन किल्ला आहे आणि पलीकडच्या बाजूला मनोरंजन किल्ला आहे. तर आता आपण पहिला जसं सांगितलं सर श्रीवर्धन किल्ला करणार आहोत. तर श्रीवर्धन किल्ल्याची ट्रेकला सुरुवात झाली. त्या ट्रेक किल्ल्याबद्दल थोडक्यात तुम्हाला सांगतो. हा किल्ला येतो कुठे? तो लोणावळा भागातील येणारा हा किल्ला पुणे जिल्ह्यामध्ये येतो. Rajmachi ला तुम्ही आल्यानंतर तिथून डायरेक्ट बाले किल्ल्यावर जाण्यासाठी हा उंची खूप कमी आहे आणि त्यामुळे हा एक गिरिदुर्ग प्रकारातील येणारा किल्ला ट्रेकरसाठी एकदम सोपा समजला जातो. उंचीने तसा हा छोटा किल्ला आहे. समोर जर बघता तुम्ही व्यवस्थित बांधलेला पायऱ्या आहेत आणि त्यानंतर काही दगडाचा भाग आहे. समोर बघितलं तर आपण किल्ल्याच्या पहिल्या दरवाजापाशी येऊन पोचलो आहे आणि त्या अगदी अगदी समोर हा तुम्हाला दिसताना मनोरंजन किल्ला. हा किल्ला थोडासा छोटा आहे आक्रमण आणि श्रीवर्धनपेक्षा. 20 ते 25 मिनिटाची ट्रेक केल्यानंतर आपण गडाच्या पहिल्या मुख्य महाद्वारापाशी येतो. जर तुम्ही बघितली तर गडाची रचना किंवा द्वाराची रचना, तो गोमुख पद्धतीची रचना आहे. अजूनसुद्धा तुम्हाला ही तटबंदी मजबूत दिसतील. हा एक बुरुज आहे आणि त्याच्या पुढे आपल्याला महादरवाजा बघायला भेटतो. सध्या त्याची अवस्था थोडीशी पडलेली आहे, परंतु ज्या बाजूचे बुरुज आहेत ते अजूनसुद्धा शाबूत आहेत. त्या दरवाजातून बाहेर पडल्यानंतर आपल्याला सैनिकांसाठी राहण्यासाठी दिवडे लागतात दोन्ही बाजूला. तुम्हाला दिवड्या बघायला भेटतात आणि वरती जर आला तर तुम्हाला लिंबू सरबताची पण सोय आहे. तर मागच्या प्रवेशद्वारामध्ये आपण आतमध्ये आलो आहे आणि त्यानंतर आपण गडाला आज उजव्या बाजूनं प्रदक्षिणा मारणार आहे, कारण खाली एक रस्ता चुकला आमचा. तर हा तो रोड आहे, या बाजूला सुद्धा तुम्ही जाऊ शकता, परंतु या बाजूला जर गेलात तर तुम्हाला इकडे जाताना थोडासा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आम्ही इथून सरळ जाऊन बाले किल्ल्यावरती जाणार आहोत. तर दोन टाक्या तुम्हाला बघायला भेटल्या. एक जर बघितलं एका टाकीमध्ये तर पाणी अजिबात नाही आणि दुसऱ्या टाकीमध्ये मात्र तुम्हाला पाणी बघायला भेटतं. तर आत्ता आपण आलो श्रीवर्धन किल्ल्यावरती सर्वात मोठी गुहा. तर इथे तुम्हाला 3 गुहा बघायला भेटतात. आतमध्ये आम्ही जाऊन आलो, पाण्याचा स्रोत जसा आपण खाली बघितला तसा अजिबात नाही. पुढे जाऊन एक मी अजून एक गोष्ट नोटीस केली की इथे जर तुम्ही बघाल तर गणपतीची मूर्ती आहे दारावरती.
तर मधल्या गुहेमध्ये बघितलं तुम्ही तर दारावरती गणपतीची मूर्ती आहे आणि त्या बाजूला असणाऱ्या डाव्या बाजूला जर तुम्ही खोली बघितली तर त्यामध्ये तुम्हाला ही सूर्याचं निशाण बघायला भेटतं. आतमध्ये जर बघितले गुहा तर पूर्णपणे अंधार आहे, पाणी अजिबात नाही. इथे व्यवस्थित तुम्हाला राहण्याची वगैरे सोय होऊ शकते. श्रीवर्धनच्या बालेकिल्ल्यावरती आपण आलो आहे आणि माचीवरून बालेकिल्ल्यावर येण्यासाठी फक्त 15 मिनटं लागले आपल्याला. आजूबाजूला थोडे प्रमाणात अवशेष शिल्लक येतं. तर बालेकिल्ल्यावर तर तुम्हाला हे मंदिर बघायला भेटतं. आतमध्ये बघितले तर तुम्हाला महादेवाची पिंड बघायला भेटेल आणि आजूबाजूला ही भिंत. श्रीवर्धन किल्ल्याचा आपण एकदम बालेकिल्ल्यावरती आहे. समोर जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला ही इमारत बघायला भेटते. खाली बघितलं तर तुम्ही मंदिर होतं छोटंसं आणि ही पडलेल्या अवस्थेतली तुम्हाला इमारत बघायला भेटेल. इमारत कशावर म्हणता येईल, जर तुम्ही बघितलं आजूबाजूला व्यवस्थित तर तुम्हाला पायऱ्या बघायला भेटेल, काही अवशेष बघायला इथं बघायला भेटेल. या गडावरून तुम्हाला बरेच गड बघायला भेटतात. काही गड आम्ही आत्ता बघू शकतो आणि काही गड धुक्यात हरवून गेलेत. तर तुम्ही हा गड जो बघताय तो डाग बहिरीचा किल्ला आहे, जो खूप प्रसिद्ध आहे आपल्या ट्रेकिंगसाठी. आणि त्यानंतर यानंतर बघितलं तिकडे तर उल्हासचं धरण आहे. या बाजूला जर बघितलं तुम्ही तर ह्या बाजूला तुम्हाला तुंग बघायला भेटतो, मोरगिरी बघायला भेटतो आणि त्यानंतर या बाजूला कोरीगड बघायला भेटतो. पाठीमागे या पाठीमागे तिकोनासुद्धा आहे. तर मित्रांनो इथे बघितलं तुम्ही तर इथे लोणावळा बघायला भेटेल आणि या बाजूला तुम्हाला डोकनोज बघायला भेटतं. हे जे गाव जिथून आपण ट्रेक सुरू केली होती ते Rajmachi गाव. त्यानंतर हे जे भैरवनाथाचं मंदिर जिथे आपण पाया पडलं आणि नंतर हे मनोरंजन किल्ला, इथून आपण ट्रेकला सुरुवात केली होती. त्यानंतर आपण महाद्वारातून प्रवेश इथून केला आणि पुढे येऊन आपण बालेकिल्ल्यावरती आलो. हाच बरेच गड फिरतोय मी, पण मग माझ्या मनातली गोष्ट तुम्हाला सांगतो. बऱ्याच लोकांना गड हे पावसाळ्यात फिरण्यासाठी आवडतात, परंतु गड मला उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात फिरण्यासाठी आवडतात. त्याचं कारण एक मुख्य कारण आहे, तुम्हाला हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात वेगळ्या प्रकारचे गड बघायला भेटतात, परंतु तुम्ही एक ना एक अवशेष व्यवस्थित बघू शकता, आपल्या इतिहासाची पुनरुक्ती करू शकता, आपल्या इतिहास जाणू शकता. पावसाळ्यात मात्र मात्र तसं काही करायला भेटत नाही. तर बालेकिल्ल्यावरती तुम्हाला पाणी टाका बघायला भेटेल. ह्या किल्ल्यावरती एक विशेष बाब आहे की बरीच पाणी टाके तुम्हाला बघायला भेटतील. काही ठिकाणी पाणी पिण्यायोग्य आहे. श्रीवर्धन किल्ल्याचं बालेकिल्ला बघितल्यानंतर आता आपण ह्या किल्ल्यावरचं एक महत्त्वाचं अवशेष बघायला जातो, ते म्हणजे चिलखती बुरुज. ह्याला खरे तर 2-3 चिलखती बुरुज आहेत, काही पडलेल्या अवस्थेत आहेत. जो अजूनसुद्धा ज्याचे अवशेष शिल्लक आहेत तो बुरुज आपण बघायला चाललो आहे. तर श्रीवर्धन किल्ल्याचं वैशिष्ट्य खूप मोठं आहे. तसं म्हटलं तर Rajmachi किल्ल्याचं वैशिष्ट्य खूप मोठं आहे.
हा जो कल्याण आणि नालासोपाराचा व्यापारी मार्ग त्यावेळी खूप प्रसिद्ध होता आणि कल्याणवरून पुण्यासाठी येण्यासाठी बोरघाट या वाटेचा वापर केला जायचा आणि त्याच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी Rajmachi किल्ल्याचा उपयोग केला जायचा. म्हणजे जसं म्हणलं तर एक प्रकारचा टेहळणी किल्ला किंवा टोल नाका यासारखा वापर Rajmachi किल्ल्याचा केला जायचा आणि त्यासाठी त्याचं महत्त्व खूप होतं, कारण या किल्ल्यावरून बऱ्याच किल्ल्यावरती नजर ठेवण्यात येत होती. जसं मी तुम्हाला सांगितलं वरतीसुद्धा तुंग, तिकोना, लोहगड, विसापूर, त्यानंतर आपलं डाग बहिरी वगैरे हा बराच परिसर या किल्ल्यावरून बघायला भेटतो. तो बाली किल्ला आहे आणि त्यानंतर आपण खाली उतरलो त्या बुरुजाकडे, तर तुम्हाला अजून एक अवशेष बघायला भेटतं. एक्झॅक्टली नक्की अवशेष कशाचं सांगता येत नाही, मला तरी वाटतं हे पाण्याचं अवशेष असावं, कारण जर खाली बघितलं त्याची खोली आणि त्याच्या पायऱ्या यानुसार हे पाण्याचा अवशेष असण्याची दाट शक्यता आहे. तर गडावरच्या दुहेरी बुरुजावरच आपण आलो आहे आणि याला चिलखत बुरुज असं म्हणतात. आता दुहेरी बुरुज का म्हणतात याचं मी तुम्हाला मुख्य कारण सांगतो. तर तुम्ही जर बुरुज बघितलात तर वरनं तटभिंत बरोबर आहे आणि त्यानंतर अशी एक अजून एक तटभिंत. तर सांगायचा मुद्दा हा होता, दुहेरी बुरुज का बांधला जातो पहिल्या काळी. तर पहिल्या काळी असं होतं की शत्रूने जर अटॅक केला तर शत्रूला पहिल्यांदा त्या खालच्या बुरुजावरती अटॅक करावा लागेल, त्यामुळे वरच्या बुरुजाला अजिबात काही हानी पोहोचणार नाही आणि त्यामुळे आपले सैन्य सावध होऊन योग्य ती काळजी घेतील. तर वरचा दुहेरी बुरुज आपण पाहिला आणि त्यानंतर आपण आता खालची जी भिंत आहे ती बघायला जाणार आहोत. आणि त्यासाठी सुद्धा एक जबरदस्त मार्ग त्यावेळी काढला होता, चोर दरवाजा, म्हणजे जेणेकरून शत्रूला सुद्धा कळणार नाही की नक्की मुख्य बुरुज कोणता आहे आणि त्यामुळे ते गोंधळात पडतील. किती योग्य रीतीने विचार केला होता महाराजांनी त्यावेळी आणि ह्या सर्व वास्तूची रचना केली होती. असाच चोर दरवाजा आपण कोरीगड किल्ल्यावरती सुद्धा बघितला होता आणि जर तो आपला व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. तो दुहेरी बुरुज बघितल्यानंतर आता आपण निघालोय ह्या गडावरती नुकताच सापडलेला चोर दरवाजा, तो बघायला आपण निघालोय. आणि जर तुम्ही ते पावसाळ्यात आला तर तुम्हाला तो नक्कीच बघायला नाही भेटणार. जसं मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की उन्हाळ्यात तुम्हाला बऱ्यापैकी अवशेष बघायला भेटतात.
तर आपण एकदम चोरच्या बाहेर आहे बघा, छोटासा दरवाजा, याच्या बाजूला इथून जाणारी पायवाट आणि समोर तो दिसतो तो आपला मनोरंजन किल्ला, खाली ते राजमाचीचं गाव आणि वरती हा बुरुज. तो चोरवाच्यातून अगदी तुम्ही समोरून पुढे आलात आणि त्यानंतर तुम्हाला एक गुफा लागते आणि जबरदस्त अशी गुफा आहे. याच्या अगोदरसुद्धा मी पावसाळ्यात एकदा बघितली होती, तुम्हाला आता दाखवतो. प्रचंड अशी गुफा आहे बघा. यामध्ये जर तुम्ही बघितलं तर या बाजूला एक आतमध्ये एक रस्ता गेला आहे आणि इथून एक आतमध्ये एक रस्ता गेला आहे. तर श्रीवर्धन किल्ल्याबद्दलच्या इतिहासाबद्दल थोडक्यात माहिती सांगतो. तर हा जो किल्ला आहे सातवकालीन मधला हा किल्ला आहे आणि हा कशावर ओळखता येतो, 2500 वर्षापूर्वी बांधलेला किल्ला. काही लेण्या आहेत खाली, कोंढाणा लेणी वगैरे, त्याच्यावरून याचा संदर्भ मांडला जातो आहे की हा सातवकालीन काळातला किल्ला आहे. त्यानंतर 1657मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्यावेळी पुणे आणि कल्याणवरती हल्ला केला त्यावेळी इथले काही किल्ले घेतले, तुंग तिकोना, लोहगड, विसापूर. त्यानुसार Rajmachi आपल्या स्वराज्यात समावेश करून घेतला. तर सगळ्यात एक महत्त्वाचं तुम्हाला सांगायचं राहिलं की इथे यायचं कसं, म्हणजे मी इथे येण्यासाठी दोन मार्ग येतं आणि तीन पर्याय आहेत ॲक्च्युली. तर पहिला एक पर्याय की तुम्ही लोणावळ्यामध्ये येऊ शकता, पुणे असेल किंवा मुंबई असेल तुम्ही लोणावळ्यामध्ये येऊ शकता. तिथून तुम्ही बाईकने Rajmachi या बेसोलीच्यापर्यंत येऊ शकता. लोणावळा ते Rajmachi 17 किलोमीटरचं अंतर आहे आणि रोड हा थोडासा कच्चा रोड आहे. तर मी सांगेन की तुम्ही बाईकच प्रिफर करा, स्कूटी नाही किंवा कारसुद्धा प्रिफर नका करू, तुम्ही बाईकनेच या. अदरवाईज तुम्हाला लोणावळ्यापर्यंत यावं लागेल स्वतःचे व्हेकल नसेल तर. आणि तिथून तुम्हाला इकडे येण्यासाठी जीप वगैरे भेटतात, पण त्यासाठी पण सुद्धा तुम्हाला बरेच लोकं पाहिजेत, कारण जीपने तुमचा तो प्रवास, तो खर्च जास्त होतो. त्यानंतर दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही लोणावळा ते Rajmachi सुंदर असा रेंज ट्रेक करू शकता. 15 ते 16 किलोमीटरचा हा रेंज ट्रेक सुपर असा रेंज ट्रेक होऊ शकतो. आणि तिसरा एक मार्ग आहे कर्जतवरून कोंढावणे या गावातून, कोंढावणे गावातून तुम्हाला कर्जतपासून पुढे कोंढावणे गाव आहे आणि तिथपासून हा ट्रेक करत तुम्ही पुढे येऊ शकता आणि तुम्ही कोकण दरवाजातून वरती येता, तर त्याला एक 2-3 तास जातात. तर हा असा 2-3 पर्याय आहेत, तर तुम्ही ह्यातले जो तुम्हाला सोयीस्कर पर्याय वाटेल तो निवडू शकता. जर या गडासाठी तुम्ही ट्रेक करत असाल तर तुम्हाला 2-3 गोष्टी सांगतो, त्या नक्की लक्षात ठेवा. आणि पहिली गोष्ट, इथे तुम्हाला राहण्याची सोय होऊ शकते, कारण बघितलं मी आत मंदिर आहे खाली, त्यानंतर गोवा आहे, तर तुम्ही इथे आरामामध्ये टेंट टाकून राहू शकता त्यावेळी, किंवा Rajmachi बेस विलेज आहे तिथेसुद्धा आरामात राहू शकता. तर दुसरी गोष्ट अशी की ते खाण्याची सोय तुम्हाला खालूनच करावी लागेल, पिण्याच्या पाण्याची सोय मात्र होऊ शकते. बरेच असे टाके येतं, त्यामुळे त्या टाक्याचं पाणीसुद्धा तुम्ही पिण्यासाठी वापरू शकता.
तर श्रीवर्धन किल्ल्यावरती जो Rajmachi एक भाग आहे त्याच्यावरती आपण बरेच अवशेष पाहिले, टाक्या पाहिल्या, बुरुज पाहिले, त्यानंतर दरवाजे अवशेष पाहिले, काही मंदिरं पाहिली, राजवाड्याचे अवशेष पाहिले आणि त्यानंतर आता आपण परतीचा प्रवास सुरू केला आहे. सकाळी सुरू केलेला हा ट्रेक जवळजवळ मला वाटतं एक 9 वाजताच्या आसपास एक ट्रेक सुरू केला, 9 9:30च्या आसपास, 11:45 वाजता ट्रेक संपन्न होतो आहे. थोडक्यात 12 वाजेपर्यंत संपन्न होईल. तर आजचा आपला ट्रेक संपन्न झाला आहे. जो श्रीवर्धन किल्ला आहे, Rajmachi चा एक भाग, तर तो किल्ला आपण पूर्ण केला आहे, एक ट्रेक पूर्ण केला आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न केला, जी इथे यायचं कसं, काय काय गोष्टी उपलब्ध आहेत, त्यानंतर इथं काय काय बघायला भेटेल. सुंदर असा किल्ला आहे आणि जर चढण्यासाठी ट्रेकिंगसाठी सोपं आहे, एक 20-30 मिनिटामध्ये तुम्ही वरती पोहोचता, परंतु वरती फिरण्यासाठी खूप मजेशीर गोष्टी येतात, खूप छान छान गोष्टी आहेत आणि त्या व्हिडिओमार्फत दाखवण्याचा प्रयत्न केला. I hope so हा व्हिडिओ तुम्हाला खूप खूप आवडला असेल. आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि माझ्यावर तुम्हाला जर ट्रेक करायचं असेल तर मला नक्की फॉलो करा किंवा मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा तुम्ही यूट्यूबवर सुद्धा मेसेज करू शकता. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन ट्रेक्स, तोपर्यंत गुड बाय.